श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आपण आपल्या झाडाचे वांगे तोडणार आहोत. तर बघूया किती सापडतात. तर खूप सारे झाडे आहेत. एक झाड आहे चाफ्याचं, 2-3 महिन्यापूर्वी लावलेलं आहे, पण खूप छान झालेलं आहे. हा आहे झेंडू, गुलाब. हे मिरच्याचे झाड आहेत, खूप मिरच्या लागतात त्यांना. आम्हाला सर्व ताजं ताजं मिरच्या व वांगे, खूप वांगे सापडलेले आहेत, बघू शकता. आता मस्त भाजी करायची त्याची, ताज्या ताज्या वांग्याची. हे भरतासाठी खूप छान आहे. एकदम ताज्या वांग्याचं भरीत तर खूप छान लागतं, ते पण चुलीत भाजलेलं पाहिजे. तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.